Good morning, sir. Good morning, ma'am, and good morning, good morning, and good morning, everyone, my dearest colleagues. And this from the bottom of my heart, वैसे तो साल भर इंटरनेशनल वुमेन्स डे मेरे लिए रहता ही है, because एक दिन इंटरनेशनल वुमेन्स डे मना के एक दिन का रिस्पेक्ट देके साल भर हम क्या करते हो पता होना चाहिए। हम न्यूज़ में भी रोज़ देख रहे हैं, तो मेरे हिसाब से मेरे लिए साल भर इंटरनेशनल वुमेन्स डे है, but still I wanted to wish you all because it's a occasion, so happy International Women's Day to all the beautiful soul sitting here. जिसने भी ये सोचा है और इसके पीछे जो बड़ी सोच है, इसके पीछे जो बड़ी दिमाग लगा है, I really respect that mind, I really respect that person and really respect that thinking कि कॉलेज में ये सोचना कि we should call the parents of the students और उनको यहाँ पे बुलाने का जो कार्यक्रम किया है, and this is very, from my point of view, it is very disrespectful कि students don't pay attention to all this messages, they avoid all this messages. ये आज नहीं समझेगा, ये आज नहीं समझेगा because you don't take responsibility. हमें आदत नहीं है ऐसी जिम्मेदारियां लेने की, लेकिन आगे चल के जब इसको रख दो यार, मैं ऐसे ही तो आगे चल के जब हम लोग जिम्मेदारी लेने वाला काम शुरू करेंगे, when we'll start leading team, when we'll start leading like this organization, all these people sitting over here, यहाँ पे एक एक क्लास में पचास पचास बच्चों को पढ़ाना हो, खास करके जब मेरे जैसे लोग हो तो ज़्यादा मुश्किल होती है। तो जब हम ये तैयारी करना चालू करेंगे तब हमें ये सारी चीज़ें समझ में आएंगी। Preparations come start from here, जो हम लोग नहीं करते। And unfortunately attendance is very low, but still you know uh, you don't require uh, places to enjoy your, if your people are with you, you can enjoy whatever you want. Okay, तो मेरे हिसाब से जगह से मज़ा नहीं आता है, अपने लोगों से मज़ा आता है। तो यहाँ पे बैठे हुए जो लोग हैं वो मेरे अपने लोग हैं। तो basically I wanted to you know मैं प्रिपरेशन ऐसा था कि जब सारी माँ लोग यहाँ पे इकट्ठा रहेंगी, सबकी मम्मी आएंगी इंक्लूडिंग my mom, तो will say that कि यार एक महाकुंभ लगा हुआ है, राइट, माओ का महाकुंभ लगा हुआ है। इंडिया रिसेंटली हम लोगों ने महाकुंभ का जो भी था एग्जीक्यूशन किया नॉर्थ इंडिया में। तो महाकुंभ को लेकर के एक स्टोरी है, मैंने ये मेरा खुद का बनाया हुआ स्टोरी है। स्टोरी ऐसा है की एक दिवस घरी असंच बसलो होतो, तर रविवारचा दिवस होता। आईला असंच विचारलं की आई मी पण जाऊ का रे महाकुंभला? तर आईने विचारलं की तुझ्या आधी पाप सांग काय आहेत? तर मी सांगितलं की बाबा चांगलीच वेळ आहे. तर आईने सांगितलं की तुझ्या आधी पाप सांग काय आहेत, जर माझ्याकडून धुतले गेले तर चांगलेच आहेत, नाहीतर बघू काय आहे. तर मी पण विचार केला की चला बाबा इथे सांगितलं स्वस्तमध्ये होऊन जाईल, ते नॉर्थ इंडियामध्ये जाऊन तिथे कोण हे सगळं बघेल. तर बोललो ठीक आहे. तर मी आईला सांगितलं, आई तुला आठवतंय का ते मी लहानपणी असताना ते तुझ्या पाकिटातून पन्नास रुपये चोरले गेले होते? तर आईनं सांगितलं हो एकदम मस्त आठवतंय. तर मी सांगितलं की त्यापुढे तू दादाला खूप धुतलं होतं आई, आई आठवतंय का? आईनं सांगितलं हो ते पण आठवतंय. तर त्यानंतर मी आईला सांगितलं, आई त्या दादाची काही चुकी नव्हती रे, त्यानंतर पाच मिनिटात काय घडलं मला काहीच समजलं नाही, पण त्या पाच मिनिटानंतर मला एवढं समजलं की आईची चप्पल तुटली होती. तर हे असं आहे. तर म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की एका आईवर लिहिलेली ही शायरी आहे की मी जिवंत असताना मी जिवंत असताना जर तुला तुझ्या पाप धुण्याची वेळ येईल, मी जिवंत असताना जर तुला तुझ्या पाप धुण्याची वेळ येईल, तर मी माझ्या लेकरूला दिलेल्या संस्कारावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. मी मी जिवंत असताना मी जिवंत असताना जर तुला तुझ्या पाप धुण्याची वेळ येईल, तर मी माझ्या लेकरूला दिलेल्या संस्कार संस संस्कारावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आणि जर वेळ आलीच तुला तुझ्या पाप धुण्याची, आणि जर वेळ आलीच तुला तुझ्या पाप धुण्याची, हात जोडून देवाला विनंती की तुझ्या शि तुझ्या पापांची शिक्षा देव देवा मला देईल, देव मला देईल. तर ये ऐसा एक शायरी लिखा हुआ है. इस कॉलेज में आने के बाद मैंने पहला शायरी जो इस स्टेज से बोला था यहाँ पे, वो सबके लिए, वो मैंने एक माँ के लिए ही कहा था, सिंस वो मेरा फर्स्ट ईयर था, कि जरा सी बात है मगर हवा को कौन समझाए, जरा सी बात है मगर हवा को कौन समझाए, दिए से मेरी माँ मेरे लिए काजल बनाती है. जवा जरा सी बात है मगर हवा को कौन समझाए, दिए से मेरी माँ मेरे लिए काजल बनाती है. और जब भी आई है तूफानों में कश्ती मेरी, जब भी आई है तूफानों में कश्ती मेरी, माँ की दुआएं है जो उसे सह पा, पार ले आती है, माँ की दुआएं है जो उसे पार ले आती है. तो ये सारी चीजें इंटरनेशनल वुमेन्स डे सेलिब्रेट करना, तो चलो इंटरनेशनल वुमेन्स डे जब हमने सेलिब्रेट करना चालू किया था, it started from nineteen zero eight. पता है आप लोगों को when did all started? It started from nineteen zero eight. हम लोगों को पता होना चाहिए सिंस we are professional. मैं ये नहीं कह रहा हूँ कि हम लोग लॉ लॉ कर रहे हैं या फिर लॉ के स्टूडेंट, सब पता होना चाहिए, लेकिन ऐसा एक्सपेक्टेशन है सोसाइटी का हमसे, ये लॉयर है तो, तो सारी चीजें मालूम होनी चाहिए इस दुनिया में. या फिर जैसा आया था, मैं हमारे एक प्रोफेसर ने बताया था, I should not take that name now, हमारे एक प्रोफेसर ने ऐसा बताया था, अगर किसी का नाम लूंगा थोड़ा प्रॉब्लम हो जाए. तो सीन ऐसा है कि इस दुनिया में या फिर लॉ जो भी बना है वो हर एक कारण के पीछे बना है. There was some reason, there the reason, there was some reason that's why the law has been created. और वो रेगुलेशन जो उसके पीछे लाया गया, उसके उसको लेके कुछ चीजें गलत और नाइनटीन ज़ीरो एट से ये चालू हुआ. नाइनटीन इलेवन में पहली बार वुमेन्स लोगों ने जब स्ट्राइक किया था फॉर their needs की जो उनको इक्वालिटी चाहिए, it all started from it all started from nineteen zero eight and till nineteen eleven America में ये हुआ था, जहाँ पे थर्टी फाइव थाउजेंड लेडीज लोगों ने स्ट्राइक किया था काम की वजह से. उनको बाद में इक्वालिटी राइट्स एट वर्क दिया गया. उसके बाद नाइनटीन सेवेंटी फाइव में यू एन ने इसको ठप्पा लगाया, स्टैंप लगाया कि इस दिन को नाइनटी इस दिन को as a International Women Day celebrate KIA जाए नाइन्थ ऑफ मार्च को. There was a lady who was you know जिन्होंने इसके पूरे आंदोलन की शुरुआत की थी, उनके बर्थ डेट को लेके ये नाइन्थ ऑफ मार्च को सिलेक्ट किया गया है। तो that is why International Women Day celebrated. It is not only celebrated for the respect but also for the equality in work and equality to womens in all walks of life. वो तो है ही, मेरे हिसाब से तो है, I feel it, मेरे घर में तो है, एंड I want कि सब जगह होना चाहिए. ठीक है, इसके बाद में आगे का मैंने जो लिखा है तो मैम आपको मैंने दिखाया है, ये कहीं से एक लिखा हुआ है की एक लहान मुलगा आहे, तो शाळेतून घरी आलाय, त्याला शाळेत जे त्रास होतोय किंवा त्याला वर्गात जे त्रास होतोय किंवा आता बाहेरच्या जगात जे त्रास होतोय त्याच्याबद्दल तो मुलगा आपल्या आईला म्हणतोय. तो कसं म्हणतोय बघा, फास्ट हो रहा क्या? ठीक है ना. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरात आलं, धपाधप पाय आपटत एक लेकरू घरात आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरात आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिन्ही सांजेची वेळ रात्र झाली नव्हती, तिन्ही सांजेची वेळ रात्र झाली नव्हती, आई अशीच देवासमोर दिवा लावत होती. तिन्ही सांजेची वेळ रात्र झाली नव्हती, आई अशीच देवासमोर दिवा लावत होती. जगासमोर जे चाललं नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं, जगासमोर जे चाललं नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं, बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला खोटारडी आहेस तू आई, म्हणाला खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चालली आहेस, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चालली आहेस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोलली आहेस. खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चालली आहेस, आजपर्यंत तू माझ्याशी खोटंच बोलली आहेस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस? लेकरू काय म्हणते बघा, आशीर्वाद देताना काय म्हणतेस? माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आशीर्वाद देताना आशीर्वाद देताना काय म्हणतेस? माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आईपासून काय लपतंय तिच्या लक्षात आलं, आई आईला लक्षात आलं की हो बाबा मी आपल्या लेकरूला हेच म्हणते. आई आईपासून काय लपतंय तिच्या लक्षात आलं. तिने बाळाला पोटभर घोटभर पाणी प्यायला दिलं, तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. हुंदक्यामधून वाट काढत पाणी पोटात गेलं, हुंदक्यामधून वाट पाडत वाट काढत पाणी पोटात गेलं. अरे आई म्हणाली आता सांग तुला काय झालं, आई म्हणाली आता सांग तुला काय झालं. तो म्हणाला लोक आई विचित्र झालेत फार, लोक आई विचित्र झालेत फार, सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार, सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार. त्यांच्या त्या अशांत अवस्था नजरा मला कळतात, त्यांच्या त्या अशांत अवस्था नजरा मला कळतात. जाणवत मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात, जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात.
बरं माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, बरं माझ्या विषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातो ना माझा माझा, मी पुढे जातो ना माझा माझा, मग का त्यांच्या पोटात कळ? मी पुढे जातो ना माझा माझा, मग का त्यांच्या पोटात कळ? बरं वाईट याचा वाटतं की बरं वाईट याचा वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय, बरं वाईट याचा वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय, आणि मी वाईट वागत नसून त्यांनी मला बाजूला केलंय, आणि मी वाईट वागत नसून त्यांनी मला बाजूला केलंय. आई म्हणाली बाळा तू माझा प्रश्न नाही कळला. आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना तुझ्यावरती ते रुसते की हसते, सोडून दे ना की तुझ्यावरती ते रुसतंय की हसतंय, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्या डोळ्यातच दिसते, कारण तुला पूर्ण करायची जो स्वप्न आहे ते तुझ्या डोळ्यात दिसतंय. त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतात ते सगळी स्वप्न खोटी कर, त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळं स्वप्न खोटी कर, तू तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्न खोटी कर. दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा तू स्वतः स्वतःची रेख मोठी कर, दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा तू स्वतःची रेख मोठी कर. आणि हे केलं तर तुझं खरंच काही अडणार नाही, आणि हे केलं तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि मग आजही तेच म्हणाले, आणि मग आजही तेच म्हणाले, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही, आणि माझ्या बाळाचा वाईट काही घडणार नाही. ठीक आहे. आई शेवटचं वाक्य असं आहे, आईचा तोंडी देवाचा साक्षात्कार घडला, आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला. मेरे मराठी को माफ करना. आईचा आईचा बाळाचा वाईट काही घडणार नाही, आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला, आणि तिने लावलेल्या दिव्याचा लक्क प्रकाश पडला, तिने लावलेल्या दिव्याचा लक्क प्रकाश पडला. I am really sorry for my Marathi, but I know I am enough to make you understand what I wanted to say by this poetry. Okay, and I am really sorry for the आई दोन अक्षरांचा शब्द जीवनात सांगून जाई, आई दोन अक्षरांचा शब्द जीवनात सांगून जाई. आई म्हणजे मांगल्य, आई म्हणजे निर्भयता, आई म्हणजे मांगल्य, आई म्हणजे निर्भयता. आई जगाचे अस्तित्व, आई प्रवाह झुरझुरता, आई जगाचे अस्तित्व, आई प्रवाह झुरझुरता. आई कर्तव्याचे भान, आई कर्तव्याचे भान, आई जगाची पुण्याई. आई दोन शब्दांचा दोन अक्षरांचा शब्द सांगून जाई, जीवनात सांगून जाई, आई जगाची पुण्याई. आहे दोन अक्षरांचा शब्द जीवनात सांगून जाई, आई जगाची पुण्याई, आई जगाची पुण्याई.